नमस्कार मंडळी, मी Ravindra Kamble. आपल्या चॅनलच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, आता आम्ही आलेलो आहोत आमच्या उघडीवर. कंडाल आणले आणि कंडाल लावून मच्छी पकडणार आहोत. तर आमचा भाऊ भालचंद्र तिकडे कंडाल घेऊन लावण्यासाठी गेलेला आहे. तर बघूया आज मला काय मच्छी मिळते. शक्यतो कटले वगैरे आणि बोईट याच्यामध्ये आहेत. तर आता जाल लावलं आहे, कंडाल लावतो आहे, तर बघूया काय मिळते आज. हा आमच्या उघडी नजीकचा जो पाण्याचा भाग आहे त्याला परान म्हणतात. हा बंदोशीचा रस्ता आहे. पार गोपनपासून ते आमच्या उघडीवरून महादेवखार नवखारपर्यंत हा बंदोस्ती चांगला रस्ता झालेला आहे खार बंदस्तीचा. आणि तिथे उघडीचं पण काम चालू आहे, नवीन उघड्या तयार होत आहेत, त्याची पण बंदस्तीचा नव्याने काम चालू आहे. ते तुम्हाला दाखवीनच, पण मी आता इथे परनात आलो आहे. आणि आता हा तो कंडालचा जाल तिथे आता आम्ही लावतो आहे. ॲक्च्युली दोन जाल आणलेत, एक इथे लाव आणि एक तिकडे चिलनीमध्ये लावू. मंडळी, इथे कोणतरी आहे ना पगोली टाकले, तर आपण एक ट्राय करूया, बघूया काय. काय नाही आलं आहे पगोलीला. ह्या परनात खूप मोठी मोठी मच्छी कधी कधी मिळते. शिवडी मिळतात, जिताडी मिळतात. पण बघूया आता, कटल्यांसाठी तर आलो आहे. कटले मिळाले, संध्याकाळच्या कालवणाचा जरी बंदोबस्त झाला तरी ठीक आहे. दुसरा एक जाल दिला आहे पुढे लावण्यासाठी.
खाडीची एकदम ताजी ताजी मच्छी खाण्यापेक्षा मंडळी पकडायला खूप मजा येते. असा जाल लावून हुसकवायचा, हुसकवला नाही तरी मच्छी त्याला लागते जालाला. ते पकडायची मजा जी खूप वेगळीच असते. स्वतः खाडीत जाऊन पाण्यात उतरून अशी पकडायला. मंडळी, साधारण आता आम्ही घरातून निघालो तेव्हा 1 वाजला होता. तर आता खूपच ऊन आहे आणि चालत आलो असतो तर जवळजवळ अर्धा पाऊण तास लागला असता. आणि गवतातून चालायला पण आता सध्या भीती आहे. तर आता आम्ही बाईक घेऊन आलो माझी शेडसेवरून. इथे सावलीमध्ये बाईक लावले. खूपच ऊन आहे, त्याच्यामुळं बाईकनेच आलो. आणि मंडळी, ही पूर्ण खाडीपट्टी असल्यामुळं कांदलवन तुम्हाला समोर हा पूर्ण जो समोर दिसतोय तो कांदलवनाचा जंगल आहे, समुद्र किनारपट्टीचा. खूप मोठी खाडी आहे आमची महादेवखारची आणि असा कांदलवन आहे. इथून जरी बघायला गेलं तर 1 किलोमीटर, 1.5 किलोमीटर तरी अंतर होईल एवढी समुद्र किनारपट्टीला लागायला एवढा मोठा हा कांदलवन आहे. आणि हा परान पण खूप मोठा आहे. आणि मंडळी, आता हे बघा बोरीचं झाड, छोटी छोटी बोरं लागलीत. हे एकदम छोटी आहेत.
आत्ताच ती बोरं लागतायत. तिकडे वरती जरा जास्त आहेत, खाली कमी आहेत. या साईडला वगैरे गोल बोर आहेत, छोटीवाली. आणि हे सिंधीचं झाड. मंडळी, जी ताडी माडी, ताडाची ताडी आणि माडाची माडी मिळते, पण आमच्याकडं गाव ठिकाणी हे असे सिंधीची जी झाडं आहेत, म्हणजे सिंध म्हणजे एक प्रकारे छोटी असे खजूरच असतात ते. ते छोटेच असतात, सिंदा बोलतात त्यांना. ते पिकल्यानंतर खूप मस्त गोड खायला लागतात. आता ते अजून काय भाजलेत नाही. तर हे याला आहे ना होल मारून अशी त्याची ताडी काढतात. खूप पियायला थंड आणि गोड लागते. आम्ही गाव ठिकाणी अशी ताडी पाडतो. भरपूर मुलं अशी ताडाची ताडी काढतात. आता आमचा भाईचंदास तिकडे पाणी हलवतंय, हुसकवतंय, म्हणजे ते जालाला काहीतरी मच्छी मिळेल. मंडळी, वरती बघा, मस्त घार कशी गिरट्या मारते. कॅमेरामध्ये काही एवढा स्पष्ट दिसत नाही. मंडळी, आता तुम्हाला हा सिंधीचा मोठा झाड दाखवला. हा बघा, हा छोटा आहे. खूप लवचिक काटे काटे असतात. हे बघा, टोचतात ते काटे. या फांद्यांचा वापर फुलझाडू जी असते त्या झाडू बनवण्यासाठी बाजारात झाडू विकायला येतात, फुलझाडू, खराटा, ते बनवण्यासाठी यांचा वापर करतात. ते जे बनवणारे लोक असतात ते बरोबर कटिंग करून ते व्यवस्थित बनवतात. एकदम टोकदार असे या पानांना काटे आहेत. त्याचे झाडू खूप मस्त तयार होतात.
थंडीचे दिवस असल्यामुळं आणि पाणी पण आता खूप थंड आहे, त्याच्यामुळं मच्छी काय उठत नाही. अजूनपर्यंत काही लागलेला दिसत नाही. बॅड लक आहे वाटतं आमचाच. एक कटला लागलेला आहे. खूप सुंदर असा फुलपाखरू. मंडळी, आता आम्ही तो जाल काढला तिथून, काहीच मिळाला नाही. आता उघडीवर जात आहे. उघडीच्या ढवामध्ये पुन्हा आता आम्ही जाल टाकून बघतोय तिकडे काय मिळतोय का. मंडळी, ही आमची उघडी नव्याने बांधकाम झालेली अशी बंदोस्ती आहे. नवीन भराव टाकून बनवले. अजून काम चालू आहे. JCB वगैरे आहे तिकडे. मंडळी, समोर तुम्हाला जाला दिसतोय, ती बोक्षी आहे. अशी बोक्षी या उघडीला लावतात, परंतु त्याचं काम चालू असल्यामुळं तिथे काय लावलं नाही. ही इथे समोर आमच्या गावातील अरुण कांबळे यांनी ही मोठीच्या मोठी अशी बोक्षी इथे लावलेली आहे. खूप यावर्षी त्यांना मच्छी मिळाली. कोलबी, जिताडी अशी मोठी मोठी मच्छी यावर्षीचा भरपूर प्रमाणात त्यांना सापडली. मोठी आहे बोक्षी.
तर आता आपण जाऊ उगरीच्या ढवात जाल टाकायला. भालचंद्र दादा तिकडे गेलेला आहे. ही आमची बंदस्त बघा का, बंदस्तीचं काम चालू आहे इकडे. भराव टाकून बनवलेली आहे नवीन बंदस्ती चिलन. तर आता या परणामध्ये, सॉरी, उगरीच्या ढवामध्ये हा आता जाल आता टाकतोय. बंदस्तीचा अशा पद्धतीनं काम इथे चालू आहे. आणि तिथे आता भालचंद्र दादा जाल टाकतोय. बघूया आता इथे तरी आपल्याला काही सापडतोय का.
आई जाऊ दे, या सगळा तारा उतार घेऊन
खोल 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 झाला ना?
खोल गेला आणि सगळा. जाम वन रे.
मंडळी, तुम्हाला इथं दिसतो का मस्त?
सगळं उपासली आहे माती.
खरबा बघा कसा मोठा पाण्यामध्ये आहे आणि करानीला आलाय तो.
काय नाही उपयोग नाही.
मोठासा असा खरबा मासा.
अरे, ह्यातलीच माती काढली काही. जाम खोल.
तसंच समोर, हां, तसंच समोर कातलावर. ह्या ढावामध्ये इथं काय असला तरी हुसकवून येईल आला तर. म्हणजे आता आम्ही तो जाल लावला आहे, तो उलटायसाठी उलटून बघतोय काय किती मासे आहेत ते. भरपूर टाईम झाला आहे आणि ऊन पण भरपूर आणि असा कडक ऊन लागला आहे, त्याच्यामुळं आता मासे किती सापडतात ते बघूया. इथे चार पाच कटले लागलेत. बोई मासा आहे. तो तिकडे एक दुसरा जाल लावलाय, तो पहिला उलटायला चाललाय. खाली दगडं भरपूर आहेत, त्याच्यामुळं सांभाळून चालायला लागतंय. ह्या जालाला पण थोडे छोटे छोटे कटले आहेत. जालाच काढतस काय कटले काढतस फक्त? तेच बोलते. बारीक आहेत रे. मंडळी, बारीक एकदम छोटे छोटेसेच कटले आहेत. जास्त मोठा मासा नाही काय, खूप लहान लहान कटले आहेत. इथे एक बोय मासा आणि कटला लागलेला दिसतंय ते बघा.
असा इकडे जाला टाकलेला आहे. तिकडे पुढे पण लागलेत मासे, पण सगळे छोटे छोटेच आहेत. सगळे छोटे छोटेच मासे आहेत, जास्त काय मोठे नाही आहेत. कटले आहेत कटला. तिकडं मागाशी पन्नात लावायच्या इथंच लावला असता बरा आला असता.
<laughs>
तेवढा जरा दुसरे दोन पाल्या केल्या असत्या, मस्त झालं असता काम.
चांगलं आपलं काम. कालवणाला तर भेटला ऐकतो.
म्हणजे बघा कसा आमचा जाला आज मस्त भरला आहे. पण सर्व छोटे छोटेच आहेत मासे, मोठा मासा नाही आहे. पण संध्याकाळच्या कालवणाचा सोय चांगली झाली. अशी ताजी ताजी खाडीची मच्छी पकडायला आणि खायला खूप मजा येते. मंडळी, ही आता आम्हाला जालामध्ये जी काय मच्छी सापडली ती आता आम्ही सोडवायला घरीच जातो आहे, कारण खूप कडक ऊन लागतो आहे आणि भरपूर पण टाईम झाला आहे. त्याच्यामुळं आता आम्ही काही तिथं थांबत नाही, सोडवायला घरीच घेऊन चाललो आहे जाला तसाच मच्छी घेऊन. तर मंडळी, ही अशा पद्धतीनं आज आम्ही भुशाचा जाल टाकून, कंडाल टाकून ही आजची फिशिंगची व्हिडिओ बनवलेली आहे ती तुम्हाला नक्की आवडली असेल आणि आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि आपली व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मंडळी, बाय. भेटू आपण पुन्हा पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.